नमस्कार मुलांनो, leapforword कडून मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त स्वरूपा आणि दर आठवड्याच्या शनिवारी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो सॅटर्डे स्टोरी सेशन. तर पुन्हा एकदा आजच्या या सॅटर्डे स्टोरी सेशनमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आमचं हे तुमच्यासोबतचं दुसरं सेशन आहे बरं का. मागच्या सेशनमध्ये आपण लायब्ररीच्या पुस्तकातील मीटिंग गॉड ही गोष्ट पाहिली. त्या गोष्टीतले कठीण शब्द त्याच्या अर्थासह समजून सुद्धा घेतले. तसेच फ्लॅश कार्डच्या माध्यमातून डे, डिरेक्शन, इलेक्ट्रिसिटी, एव्हरी या शब्दांशी निगडीत काही शब्द पाहिले व त्याचबरोबर त्यांचा अर्थ देखील जाणून घेतला. आजच्या सेशनमध्ये आपण फ्लॅश कार्ड तर बघणारच आहोत, पण त्याचबरोबर लायब्ररी पुस्तकामधील दोन मजेदार गोष्टी सुद्धा ऐकणार आहोत. या अशा स्वरूपाच्या प्रत्येक सेशनमध्ये आपण बऱ्याच नवीन आणि मजेदार गोष्टी शिकणार आहोत. तर चला मुलांनो, सुरू करूया आजची इंग्रजीची जादुई सफर. तर सुरुवात करूया लायब्ररी पुस्तकामधील गोष्टीने. पहिली गोष्ट आहे कबूतर आणि मुंगीची, The Pigeon and the Ant. आता पहिल्यांदा ही गोष्ट मी इंग्रजीमध्ये वाचणार आहे आणि त्यानंतर त्याचा मराठीमधील अर्थ तुम्हा सगळ्यांना सांगणार आहे. चला तर मग सुरू करूया. The Pigeon and the Ant. One sunny day the ant was looking for water. After a while he came near a lake. He wanted to drink water, but he couldn't reach it. Then he saw a long grass running into the water. He quickly climbed on it and walked to the water. Suddenly, he slipped and fell into the water. A pigeon flying over the lake saw him in trouble. The pigeon quickly found a leaf and left it near the ant. The ant climbed on it and the pigeon carried him by the lake. At that moment, a huntsman saw the pigeon and took out his net to catch her. The ant noticed the huntsman when he was coming towards her and bit his foot to warn. The pigeon suddenly jumped and saw the huntsman and flew away. Moral of the story is help will eventually return to you. मुलांनो, कशी वाटली तुम्हाला आता ही गोष्ट? आता या गोष्टीचा आपण आपल्या भाषेत अर्थ समजून घेऊया. ही गोष्ट आहे कबूतर आणि मुंगीची.
एका उन्हाळ्याच्या दिवशी मुंगी पाण्याच्या शोधात होती. थोड्याच वेळात ती मुंगी एका तळ्याकाठी आली. त्या मुंगीला पाणी प्यायचे होते, पण ती पाण्यापर्यंत पोहोचू शकत नव्हती. मग तिने पाहिले की एक लांब गवत पाण्यात जात आहे. ती पटकन त्या गवतावर चढली आणि पाण्यापर्यंत पोहोचली. अचानक ती त्या गवताच्या पातीवरनं घसरली आणि पाण्यात पडली. तळ्याच्या वर उडत असलेल्या कबुतराने तिला अडचणीत पाहिले. मग काय केलं? कबुतराने पटकन एक पान शोधले आणि ते मुंगीच्या जवळ ठेवले. मुंगी त्यावर चढली आणि कबुतराने तिला तळ्याकाठी नेऊन सोडले. त्याचवेळी एका शिकाऱ्याने कबुतराला पाहिले आणि कबुतराला पकडण्यासाठी आपले जाळे काढले. तेवढ्यात मुंगीने शिकाऱ्याला पाहिले आणि कबुतराला इशारा देण्यासाठी मुंगीने त्या शिकाऱ्याच्या पायावर चावले. कबुतराने अचानक उडी घेतली आणि ते उडून गेले. या गोष्टीचा अर्थ काय? तर तुम्ही जेव्हा मदत करता तेव्हा ती कायम तुम्हाला परत मिळते. मुलांनो, तर कशी वाटली तुम्हाला ही कबूतर आणि मुंगीची गोष्ट? मजा आली ना? आता आपण या गोष्टीमधून काही शब्द आणि त्यांचे अर्थ बघूया. पहिला शब्द आहे ant. A N T ant. Ant म्हणजे काय? मुंगी. सगळ्यांनाच माहिती आहे. पुढचा शब्द S L I double P E D slipped. Slipped म्हणजे घसरला. पुढचा शब्द आहे P I G E O N pigeon. Pigeon म्हणजे काय? कबूतर. अगदी बरोबर. पुढे जाऊया. पुढचा शब्द आहे trouble. T R O U B L E trouble म्हणजे काय? संकट. पुढे जाऊया. पुढचा शब्द आहे moment. M O M E N T moment म्हणजे क्षण. काय? मोमेंट म्हणजे क्षण. पुढचा शब्द H U N T S M A N huntsman. Huntsman म्हणजे शिकारी. पुढचा शब्द आहे noticed. N O T I C E D noticed म्हणजे लक्ष दिले. नोटिस्ड म्हणजे काय? लक्ष दिले. पुढचा शब्द काय आहे बघा, T O W A R D S towards. Towards म्हणजे च्याकडे. टुवर्ड्स म्हणजे च्याकडे. पुढचा शब्द आहे W A R N warn. Warn म्हणजे काय? सावधान करणे.
पुढचा शब्द आहे eventually. E V E N T U A double L Y, eventually म्हणजे अखेरीस. आम्ही अशी आशा करतो की या शब्दांचा योग्य उच्चार व अर्थ तुम्हाला कळला तर तुम्ही खूप छान पद्धतीने या स्टोरीज वाचू शकता आणि त्याचबरोबर समजूही शकता. तर मुलांनो, आता वेळ आहे फ्लॅश कार्ड्सची. आता आपण बघूया आपला फ्लॅश कार्ड नंबर एक. फ्लॅश कार्डमधील पहिला शब्द आहे बर्थडे. सगळ्यांनाच बर्थडे आवडतात कारण प्रत्येकाला बर्थडे दिवशी गिफ्ट मिळतात, बरोबर ना? सो आपला पहिला शब्द आहे birthday. B I R T H D A Y, birthday म्हणजे मराठीत जन्मदिवस. बर्थ म्हणजे जन्म आणि डे म्हणजे दिवस. आणि मी काय म्हणाले, बर्थडे हा सगळ्यांना आवडतो कारण सगळ्यांना त्या दिवशी भरपूर सारे गिफ्ट्स मिळतात. Gifts, G I F T, gift म्हणजे भेटवस्तू आणि gifts, G I F T S, gifts म्हणजे अनेक भेटवस्तू. आपण कुणाच्या बर्थडेला त्याच्यासाठी गिफ्ट घेऊन जातो त्याला म्हणतात भेटवस्तू. गिफ्ट नंतर आहे wax, W A X, wax म्हणजे मेण. वॅक्स नंतर आहे song, S O N G, song म्हणजे गाणं. जसे की बर्थडेचं सॉन्ग असतं. समजा श्यामचा बर्थडे आहे तर आपण गाणे कसे गातो? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shyam, happy birthday to you. हो ना? चला पुढे जाऊया. पुढचा शब्द आहे candle, C A N D L E, candle म्हणजे मेणबत्ती, जी आपण बर्थडे केकवर लावून फुंकर मारतो तिला म्हणतात C A N D L E, candle. Okay, आता जाऊया आपल्या पुढच्या फ्लॅश कार्डवर, जो आहे फ्लॅश कार्ड नंबर दोन. फ्लॅश कार्ड नंबर दोन मधील पहिला शब्द आहे C L E A N, clean म्हणजे साफ. पुढचा शब्द आहे broom, B R double O M, broom म्हणजे काय? ब्रूम म्हणजे झाडू किंवा झाडणी. पुढचा शब्द आहे sweep, S W E E P, sweep म्हणजे झाडू मारणे. चला पुढे जाऊया. पुढचा शब्द आहे maid, M A I D, maid म्हणजे मोलकरीण. पुढचा शब्द आहे S E R V A N T, servant म्हणजे नोकर. शेवटचा शब्द आहे D I R T Y, dirty म्हणजे खराब.
आता पुढं जाऊया फ्लॅश कार्ड नंबर तीनला. फ्लॅश कार्ड नंबर तीनचा पहिला शब्द आहे currency. C U double R E N C Y, currency म्हणजे चलन. भारत देशाची करन्सी काय आहे सांगा बघू. तुम्हाला वेळ आहे पाच सेकंद. एक, दोन, तीन, चार, पाच. वा, तुम्ही सगळेच हुशार आहात, सगळ्यांनाच माहिती आहे. भारत देशाची करन्सी आहे rupee. Rupee is currency of India. रुपीच्या पुढे लिहिले आहे dollar. D O double L A R, dollar ही अमेरिकेची करन्सी आहे. पुढचं आहे yuan. Y U A N. Yuan हे कुठल्या मुलाचे नाव नाही, तर ही चीनची करन्सी आहे. चीन देशाची युआन ही करन्सी आहे. युआनच्या पुढे आहे pound. P O U N D, pound ही इंग्लंड देशाची करन्सी आहे. कुठल्या देशाची? इंग्लंड देशाची. पुढचा शब्द आहे Y E N yen. Yen ही जपानची करन्सी आहे. आता जाऊया पुढील फ्लॅश कार्डवर, जो आहे फ्लॅश कार्ड नंबर चार. पहिला शब्द आहे classroom. C L A double S R double O M, classroom म्हणजे वर्ग. पुढचा शब्द आहे bench. B E N C H, bench म्हणजे बाक. त्यापुढील शब्द आहे चॉक. चॉक म्हणजे खडू. चॉकच्या खाली आहे duster. D U S T E R, duster म्हणजे धूळ झाडण्याचा कपडा. पुढचा शब्द आहे blackboard. B L A C K B O A R D, blackboard म्हणजे फळा. आता बघूया फ्लॅश कार्ड नंबर पाच. फ्लॅश कार्ड नंबर पाच मधील पहिला शब्द आहे clothes. C L O T H E S, clothes म्हणजे कपडे. या फ्लॅश कार्डवर कपड्यांशी संबंधित शब्द आहेत. दुसरा शब्द आहे measure. M E A S U R E, measure म्हणजे माप. जेव्हा आपण टेलरकडे जातो आणि ते आपल्या हातापायाचे मेजरमेंट घेतात त्याला म्हणतात माप घेणे. पुढचा शब्द आहे S T I T C H E D, stitched म्हणजे शिवलेले आणि फक्त स्टिच म्हणजे शिवणे.
स्टिचच्या पुढे मेजरमेंट टेप म्हणजे मोजपट्टी. रेडीमेड म्हणजे तयार असलेले. जे आपण बाजारात जाऊन डिरेक्ट विकत घेतो त्याला रेडीमेड म्हणजे तयार असलेले असं म्हणतात. रेडीमेडचा विरुद्धार्थी शब्द कोणता? स्टिच्ड, ज्याचं आपण माप देतो आणि नंतर ते शिवले जाते असे. तर मुलांनो, तुम्हाला आजचे हे फ्लॅश कार्ड आणि आपली पहिली स्टोरी कशी वाटली हे कॉमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की लिहून सांगा. आता जाऊया आपण आजच्या सत्रामधील दुसऱ्या स्टोरीकडं, म्हणजेच दुसऱ्या गोष्टीकडं. आपली दुसरी गोष्ट आहे अ क्युरियस माइंड. तर नेहमीप्रमाणे मी पहिल्यांदा ही गोष्ट इंग्रजीमध्ये वाचून दाखवणार आहे आणि त्यानंतर त्याचा अर्थ आपल्या मराठी भाषेत तुम्हा सगळ्यांना सांगणार आहे. चालेल ना? तर चला सुरुवात करूया आपल्या दुसऱ्या गोष्टीला, ज्याचं नाव आहे a curious mind. Jigar is a curious boy who always wants to know more about everything he notices. He would always ask his teacher about things he saw while traveling to school or roaming, playing and studying. One day he noticed a white signboard with a black background. He saw this board for the very first time. Again, due to his curious nature, he reached out to his teacher. The teacher, with minimal knowledge of the topic, asked a local traffic police officer to visit the school and help students learn about signboards. On Monday, Mister Chulbul Pandey arrived for a signboard workshop with charts. Mister Pandey explained the signboards. The sign means there is a zebra crossing ahead. Another sign indicates there is a construction site. Jigar was excited about the workshop and was ready with his questions about the sign he saw that day. He pointed his finger to the sign and asked, Mister Pandey, what does this mean? The officer replied, This sign indicates a speed breaker ahead. And Mister Pandey explained all the typical signs, which amazed the class. After the workshop, students and teachers thanked Mister Pandey for such fantastic information.
तर मुलांनो, कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? चला तर आता बघूया या गोष्टीचा अर्थ आपल्या भाषेत. तर जिगर हा एक खूप जिज्ञासू मुलगा होता, जो नेहमी त्याला दिसणाऱ्या प्रत्येक गोष्टीबद्दल अधिक अधिक जाणून घ्यायचा प्रयत्न करायचा. तो नेहमी शाळेत जाताना किंवा फिरताना, खेळताना किंवा अगदी अभ्यास करताना पाहिलेल्या गोष्टीबद्दल आपल्या शिक्षकांना प्रश्न विचारायचा. एके दिवशी काय झालं तर एके ठिकाणी जात असताना त्याला काळ्या पार्श्वभूमीसह एक पांढरा साईन बोर्ड दिसला. त्यानं अशा पद्धतीचा बोर्ड पहिल्यांदाच पाहिला होता. त्याच्या जिज्ञासू स्वभावामुळे त्याने आपल्या शिक्षकाकडे जाऊन विचारले की मी अशा पद्धतीचा बोर्ड पाहिला, पण याचा अर्थ काय? त्याच्या शिक्षकांना या विषयाबद्दल कमी ज्ञान असल्यामुळे त्यांनी स्थानिक वाहतूक पोलीस अधिकाऱ्याला शाळेत येण्यासाठी आमंत्रित केले, जेणेकरून ते विद्यार्थ्यांना साईनबोर्ड्सबद्दल शिकवू शकतील. येणाऱ्या सोमवारी श्री चुलबुल पांडे त्या चार्टसह साईनबोर्ड कार्यशाळेसाठी त्यांच्या शाळेत आले. श्री चुलबुल पांडे यांनी साईनबोर्ड्सबद्दल सर्व माहिती मुलांना दिली व त्यांना समजावून सांगितले की हा साईन म्हणजे पुढे झेब्रा क्रॉसिंग आहे. दुसरा साईन सूचित करतो की पुढे बांधकामाची साईट आहे किंवा कन्स्ट्रक्शन साईट आहे. जिगर या कार्यशाळेसाठी खूपच उत्साहित होता आणि त्या दिवशी त्याने पाहिलेल्या साईनबद्दल सुद्धा त्याने प्रश्न विचारला. त्याने एका साईनकडे बोट दाखवले आणि विचारले, श्री पांडे, याचा काय अर्थ आहे? तर त्यावर अधिकाऱ्यांनी उत्तर दिले, या साईनचा अर्थ असा आहे की पुढे स्पीड ब्रेकर आहे. श्री पांडे यांनी सर्वसामान्य साईन बोर्डचे अर्थ मुलांना समजावून सांगितले, ज्यामुळे संपूर्ण वर्ग ते ऐकून अगदी थक्क झाला. कार्यशाळेनंतर विद्यार्थी आणि शिक्षकांनी श्री पांडे यांनी इतकी छान माहिती दिल्याबद्दल त्यांचे खूप आभार मानले. तर मुलांनो, कशी वाटली तुम्हाला या जिगरच्या क्युरियस माइंडची गोष्ट? मजा आली ना? आता आपण या गोष्टीमध्ये जे काही थोडेफार अवघड शब्द आलेले होते त्याचे अर्थ बघूया. पहिला शब्द आहे curious. C U R I O U S. Curious म्हणजे उत्सुक. पुढचा शब्द आहे notices. N O T I C E S. Notices म्हणजे निरीक्षण करणे. पुढचा शब्द आहे साईन बोर्ड. साईन बोर्ड म्हणजे चिन्हांचा फळा.
पुढचा शब्द आहे nature. N A T U R E, nature म्हणजे स्वभाव. पुढचा शब्द आहे knowledge. K N O W L E D G E, knowledge म्हणजे ज्ञान. पुढचा शब्द आहे local. L O C A L, local म्हणजे स्थानिक. पुढचा शब्द आहे visit. V I S I T, visit म्हणजे भेटायला जाणे. पुढचा शब्द आहे arrived. A double R I V E D, arrived म्हणजे पोहोचले. पुढचा शब्द आहे workshop. W O R K S H O P, workshop म्हणजे कार्यशाळा. आणि पुढचा शब्द आहे construction. C O N S T R U C T I O N, construction म्हणजे बांधकाम. पुढचा शब्द आहे finger. F I N G E R, finger म्हणजे बोट. त्यापुढील शब्द आहे S I G N, sign. Sign म्हणजे चिन्ह. पुढचा शब्द आहे इंडिकेट्स. इंडिकेट्स म्हणजे दर्शवणे. त्यापुढील शब्द आहे amazed. A M A Z E D, amazed म्हणजे चकित झाला. पुढचा शब्द आहे information. I N F O R M A T I O N, information म्हणजे माहिती. तर मुलांनो, कसं वाटलं तुम्हाला आजचं हे सेशन? आम्ही आशा करतो की तुम्हाला आजचं हे सेशन नक्कीच आवडलं असेल. जर तुम्हाला आवडलं असेल तर आमच्या कॉमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या सेशनमध्ये आपण फ्लॅश कार्डचे शब्द बघितले आणि त्याचबरोबर लायब्ररी पुस्तकामधील दोन नवीन गोष्टीसुद्धा वाचल्या. तर मुलांनो, आजचं आपलं हे सेशन इथंच समाप्त होतंय. भेटूया पुढच्या सेशनमध्ये, म्हणजेच पुढच्या शनिवारी. तोपर्यंत खेळत रहा, मजा करत रहा आणि अभ्यास करत रहा. Thank you.